आहा!
परत 2 वर्ष झालं घटना झाल्या, तुम्ही 2 वर्षापून झालं बघलेलं.
कुठले तुम्ही?
तेलंगणा.
हाय.
2 वर्ष झाली मी तुमचे व्हिडिओ बघतोय.
करा कॉपी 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 कॉपी. ऐकणाऱ्यांच्या मनात परिवर्तन घडलंच पाहिजे.
नमस्कार मंडळी, सकाळचे 8 वाजून 20 मिनिट झालेली आहेत. आपण आहे फलटणच्या मुख्य चौकात, ज्याला नाना चौक म्हणतात. माऊलींच्या शुभ माऊलींचा नगारा आणि दिंड्या सज्ज झालेल्या आहेत पुढे जाण्यासाठी आणि माऊली आले की निघणार. वेळ आहे 8 वाजून 20 मिनिटं सकाळची.
नमस्कार मंडळी, पंढरीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. विठाला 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 माझ्या सोन्या.
फलटणच्या मुख्य चौकात मी उभा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आणि मागेच उभे आहेत माऊली. तरी सगळं बघून मला असं वाटतंय की जरा नाही का की छत्रपती स्वतः उभे आहेत की या माऊली मी आहे, माऊली स्वतः आशीर्वाद देत आहेत की मी सुद्धा आहे. म्हणजे आणि ही जी जनता आहे सगळं ह्यांना जाणवतं की नाही माहिती नाही, पण मला तरी असंच वाटतं की यार छत्रपती साक्षात असे उभे आहेत माऊलींसोबत.
मंडळी, माऊलींची पालखी आता फलटणहून निघालेली आहे, बरडला मुक्कामी पोहोचणार आहे. पण त्याच्या आधी मी आलो या जलाशयात. मला पवायला येत नाही, पर पवायचं लय मन झालंय बघा. What to do, what to do, what not to do, to be or not to be, चला that is the question. हाच प्रश्न घेऊन जातो माझी बॅग घेऊन, पूर आला धावून, आम्ही गेले वाहून. हे तो व्हिडिओ बघितला का, तो वाहून गेले ते काय ते लोक डेंजर आहे. असं जाऊ नका कुठं फिरायला, काय जरा काळजी घ्या. चला जातो. मंडळी, मी एकदम निवांत निघालो आणि हे बघा मला काय दिसलंय, संत श्रेष्ठ गोरोबा काका यांची पालखी पहिल्यांदा सापडली आपल्याला वारीमध्ये असताना. दर्शन घेऊया गोरोबा काकांचं. हात पाय चप्पल काढूया. हो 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 हो, दर्शन दर्शन दर्शन
माऊली घ्या दर्शन.
दर्शन दर्शन झालेलं आहे गोरोबा काकांच्या पादुकांचं. हे बघा, हे बघा, वा वा वा, काय टायमिंगवर आलोय आपण. मी आलो आणि पालखी थांबलीच डायरेक्ट इथे. ते पण म्हटले असतील ना, काय म्हटले असतील, ते पण म्हटले असतील बाबा आलायस एवढ्या लांबून, घे बाबा पाया पडून घे. असं करून मी पाया पडलो. बरं वाटतं रे. गोरोबा काका माहिती आहे, गोरोबा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, ते गोरोबा काका. चला चला चला. हा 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 हा, उन्हाचा डोंगर सर केल्याशिवाय सुखाची सावली नाही रे माऊली. काय गार वाटतंय झाडांखाली. झाड आता रस्ते मोठे मोठे झाल्यामुळे झाडं इतकी तोडलीत ना, ते झाडच राहिली नाहीत. आणि ती आता बघा ना, एवढी मोठी मोठी वडाची झाडं आहेत सगळी, डेंजर डेंजर, कसलं भारी वाटतंय. काय आपणच चूक केली समृद्धीकरणामुळे वगैरे वगैरे. जाऊ द्या, काय गार वाटतंय यार. गारवा अंगावर भीर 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 पारवा नवा नवा माऊली प्रिय कशाला माऊली. ओ बातम्या मारली, बातम्या बातम्या बघा, बातम्या बातम्या.
डिजिटल वारकरी.
अरे पण आज गुरुवार नाही का मला बरोबर बोलला. कसं आहे, कसं खाऊन पिऊन मजबूत आहे ना एकदम?
हा.
हा, पहिल्यावरच कसं दिसतंय तुम्ही तसं. मला काय टेन्शन नाही.
2 वर्षापासून झालं बघलालो, 2 वर्ष झालं तुम्हाला बघावं म्हणून.
काय बोलता, 2 वर्षापासून शोधताय?
2 वर्षापासून झालं बघलो.
कुठली तुम्ही?
मी तेलंगणा, डोंगरी, कामारेड्डी.
तेलंगणा.
हा.
हा, मग मस्त.
होय महाराज, डिजिटल वारकरी मोबाईल मध्ये यायचे डिजिटल वारकरी.
सुखमान सुखमान सुखमान. परत
2 वर्ष झालं घटना झाल्या, तुम्ही 2 वर्षापासून झालं बघलेलो मी.
कुठले तुम्ही?
तेलंगणा, तेलंगणा, तेलंगणा.
हा, आणि आता कसं वाटतंय मला भेटून?
मला तुम्हाला भेटून एकदम छान छान वाटलं, एकदम आनंद वाटला.
तेलंगणाचे 2 वर्षापासून शोधतायत आणि मला भेटून एवढे खुश झाले ते काय सांगू तुम्हाला. धन्यवाद.
2 वर्ष झाली मी तुमचे व्हिडिओ बघतोय.
हो का?
हो, एकदम बेस्ट आहे, एकदम पाहायला म्हणजे एकदम आनंद वाटतो एकदम.
कसं वाटतं तुम्हाला?
म्हणजे पाहायला तर एवढा सोहळा गण सोबत असतो, पण तेवढं पाहायला भेटत नाही एवढं ते व्हिडिओमध्ये भेटतं आम्हाला.
हा, अरे वा वा, धन्यवाद. तुम्ही सगळे बुलढाण्याचे का?
हो सर.
सगळे बुलढाणा लोणारच्या आसपासची माणसं आहेत, आपलीच माणसं आहेत. वा वा वा, लय भारी वाटतं लोकांना. धन्यवाद माऊली, धन्यवाद धन्यवाद. हाय हाय पार्टी काय पंढरपूर 109, बरड 100, बरड 16. जाऊ का पंढरपूरला? जाऊ. चल का सखे, चल का, चल चल चल.
माऊली उठा इथले, जरा उठा इथले. अहो थोडं अलीकडे या माऊली, बैल पलीकडे घालायला कुठं सव्वा नाही तुम्हाला. ए थांब राहू दे. त्यांना का तू नको, तू तुझं नाही काम. ए तू जाऊ दे त्याला, काय नाही मस्त मार तुझा बिंदास.
हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडियला, शब्दी केली जाळाजुळी, निंग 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 निंग, विठ्ठल पायी घातली बे. मला सांगायचं ह्यातून हे होतं की यार, मी जे आता इंस्टाग्राम, फेसबुक रीलवर जो यूट्यूबवर जो वारकरी किंवा कीर्तनकार व्हायरल असेल, म्हणजे ज्याचे व्हिडिओ लय बघितलं जातं, स्टेटसला ठेवलं जात आहेत, तोच कीर्तनकार खरा कीर्तनकार असं मानतात काही लोक. एखाद्या कीर्तनकाराला मी बघितलं, कीर्तनकारांची पोरं जी तरुण आहेत माझ्या वयाच्या आसपासची, जे की रीलवर इंस्टाग्रामवर फेमस आहेत व्हिडिओमध्ये, मग त्यांना असं वाटतं की आपण म्हणजे लय मोठे महाराज. अरे इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवून तुम्ही फेमस झाला म्हणजे तुम्हाला तेवढं ज्ञान आलं असं होत नाही यार. मी बारकी बारकी शेवडे कीर्तनकार बघितलं, बारकी पोरं टिंगू टिंगू, ज्यांना खरंच अक्कल नसेल धुवायची सुद्धा, त्यांना ह्यांनी मोठं फेमस केलं, त्यांच्या संस्थान कानून बॅनून. अरे यार, कीर्तन म्हणजे आता काय, मी कुणावर टीका करण्याच्या योग्यतेचा नाही आहे, मी पहिलेच सांगतो. माझी भावना अशी आहे, कीर्तनकाराचं कीर्तन ऐकल्यावर तुमच्या मनात जर तात्काळ परिवर्तन घडत असेल तर ते कीर्तन ऐकणाऱ्यांच्या मनात परिवर्तन घडलंच पाहिजे. तुम्ही कॉमेडीच करता, कॉमेडी रीलच बनवायचे, तुम्हाला व्हिडिओज बनवायचे, व्हिडिओ बनला व्हिडिओ फेमस म्हणजे तुम्ही कीर्तनकार महान. अरे इंदुरीकर महाराजांचं एक स्टाईल आहे, ते काय असे आत्ता आलेले नाही आहे, ते एवढ्या वर्षापासून ते करतायत तसे, म्हणून त्यांचं चांगलं वाटतं. जो तो उठतोय ह्याची कॉपी कर, त्याची कॉपी कर, माझी पण कॉपी करणारी माणसं आलेत, माझं कॉपी करतायत माझं. अरे माझ्या तुमच्या माझी कॉपी करता, करा, काही प्रॉब्लेम नाही, नो प्रॉब्लेम. बोला विठ्ठल, करा कॉपी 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 कॉपी. हा बसलो होतो जरा असं झाल्या तिने सांज वाट पाहते मी येणार माऊली माझा. बास बास झालं ना पानसटपणा. जाळ्या जाळ्या ती धारा, ह्या घामाच्या धारा नाही आहेत, जस्ट थंड पाण्याने गुडगुड आंघोळ केलेली आहे, तोंडावर पाणी मारून. आणि दिसतंय तुम्हाला, आयो चक्कर आली का बाय, चक्कर आली का बाय. हा हाय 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 I हाय ओय होय बदो बदी बदो बदी अकलडी. आता काही शहाणे लोक मला म्हणतील अरे वारी झालंय, देवाचं बोल, रामराम बोल, विठ्ठल विठ्ठल बोल, बदो बदी काय बोलतो. अरे बोलणार, माझ्या डोक्यात जे आहे तेच बोलणार. घाण तर घाण, छान तर छान. छान किती दिसते फुल पाखरू. संत मुक्ताई जीर्णोद्धाराचं काम, अच्छा मंदिर आहे इथं मुक्ताई मातेचं बनणार. विडणी ग्रामपंचायतमध्ये आलो, विडणी विडणी जलैले. हाय आय, ते हाय बोललं की मला आय हाय ओय होय बदुपती बदुपती. <laughs> गो स्लो, अजून किती स्लो चालायचं बाबा, दुपार झाली, काय देव सांगतोय दमानी दमानी, काय भारी दमान. ए खरंच भिजलो बरं का. चला चला स्लो स्लो चला.
पाऊस आला चिखल झाला भिजला हरिता इना. पाऊस आला चिखल झाला भिजला हरिता इना.
अरे हे काय रिंगणी रंगी तुझे, वा वा वा, डिझाईन बघा. तबला, तबल्यावर रिंगण, रिंगणावर विठ्ठल घोडे, वा जबरदस्त डिझाईन, जबरदस्त जबरदस्त. बा बा बाबा, हे भर उन्हात पोचले ग्रामपंचायत विडणी. हीच ती जागा आहे जिथं माऊली होते वाटतं विश्रांतीसाठी. गेले माऊली इथून, झाली सुनसान शांती आणि बाकी रस्ता चलो चलत क्रांती. चलत क्रांती करता करता पाऊलही दुखू लागले, वाट माझी सुकू लागली, होटही सुकू लागले. विठाला विठाला विठाला. थोडंसं जरी मागं राहिलं तर असा सगळा पचकान पोपटन त्रास होतो माहिती आहे का. एवढं ऊन लागतंय आता, ऊन वाढलंच आहे. परवा पाऊस, आज ऊन. आता उन्हामध्ये शेताच्या कडेकडेने चालतोय. हे बघा शेत, आयो शेतात चालतोय. थोडं पाणी दिसलंय, जरा तोंडावर पंचकर्म करून घेतो पाण्याचे. <laughs> हा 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 हा, लयच गार, लयच गार, गारे गार गारे गार. पाण्याचा प्रवाह, पंचतंत्र पंचपक्वान. चेहऱ्यावर मस्त पाणी पडलेलं आहे. पाण्याचा प्रेशर होता बघा, दिसतोय का ह्यांनी? प्रेशर आहे, प्रेशर पाण्याचा. प्रेशर खाली असं तोंड ठेवलं, असं ड्रिल मशीन सारखं वाटलं एकदम मस्त. असं जे असं खड्ड्या खड्ड्यामध्ये पाणी गेलं, स्वच्छ सुंदर माझे घर. आहा वा वा, ऐक काय भारी वाटत असेल ना असं रोज आंघोळ करायला. अशीच रोज मी तर अशीच करतो, तुम्हाला मिळत नाही, मला मिळते. नशीबवान म्हणतात त्याला, नशीबवान. तुम्ही घरीच करा शॉवर खाली बादल्यामध्ये तांब्याने बाय हे.
देव जरी मज कधी भेटला भावाची लाडी नेस. मला हा जो आपला गँग मेंबर आहे आणि मगाशी मला विचारलं की तुला तर समजा देवाने विचारलं की बाबा तुला मी बोलतोय असं काय झालं की तू सारखं सारखं वारीला येतोय, तुला का वारी करावीशी वाटते? तर मला एक उत्तर सापडलं जे की लयच भारी वाटलं मला, म्हणून सांगतो तुझ्या स्टाईलने. तर मला सुचलं, तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला, मागं पळून पळून वाट माझी लावली आणि झालं काय मला काय बी कळना. ते झाले विठ्ठलाच्या पिरतीची ओढ, विठ्ठलाच्या पिरतीचा विंचू मला चावला आणि आला विंचवाचा धनी. अ धनी अ धानी आजा आजा तेरे मेरे प्यार में आजा ना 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 ना. हा केल्या किती गवारी मी तुझं आलो भेटाया राहिला. काय पुढं लिरिक्स काय? ना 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 ना, लिरिक्स नाही माहिती मला. हाय हाय होय होय.
आकलडी बदोबदी दा दिन दिन दा दा दिन दिन दा. हा रस्ता मोकळा है, ये रास्ता ऊपर का नीचे का ऊपर का मोकळा मोकळा है. हम मोकळे मोकळे रस्ते से एकदम मोकळे मोकळे चल रहे हैं. हा पायी फुफाटा चढल का हो नादी जाता तुला नाचू नको डारा डार. ते आजकाल ना हे गाणं खूप बघतो मी रील्सवर, ते पोलिसांचे MPSC वाले UPSC वाले पोरं काय पण झाली लगे पायी फुफाटा. लय भारी. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही ही होय बास.
हा हे बघा दुपारचे 1 वाजून 43 मिनिटं झालेत आणि आत्ता जरा माणसं दिसायला लागलेत. लय वेळ चाललो एकटाच बघा. बघा दिंड्या आराम करतायत, काही दिंड्या चालायला लागलेत. हा आता एकदम बरं वाटतंय. माणसात आलं की कसं जरा बरं वाटतं बघा. हे बघा, हे बघा, माणसं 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 माणसं, बाया आज्या आजोबा.
आज ती जर तिथनं उठली आणि मी बसले आणि मी त्या जागेवर जेवली, म्हणणार बघ मला नाही ताटण माझ्या जागेवर ती जाऊन बसली, बरोबर आहे का ते?
सोड सोड माया सारी आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हा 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 लयच भारी. विठाला विठाला, जय हरी विठाला.
एकनाथ महाराज म्हणलेले आहेत, दंभांकारी सासरा त्याच्या गेल्या दोन्ही नेत्रा. आणि मग काय झालं माहितीये का, म्हातारपणी त्याचं कुणीच ऐकत नाही. मग ती काय करतो, एका कोपऱ्यात बसतो आणि नुसतं फु, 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 फु असं करतो. मग मी त्याला काय म्हणते माहितीये का, कसं आहे, कुत्र्यावाणी भुंकत हा कुंभारान मांडल, कुत्र्यावाणी भुंकत हा कुंभारान मांडल.
इथं भारूड चालू आहे. भारुडाचा एक कमाल तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमचं भारूड परफॉर्म करा आणि ऑन the spot बक्षीस मिळतं तुम्हाला. ती मजा चालली आहे बघा कशी चालली आहे मजा. आहा!
तिला ब्रह्मयाचा माथेरा इंद्रे चंद्रा सीधरा लाविला जिने येडका मदन मदन केवळ पंचानन येडका मदन.
मंडळी, मी आता बरडला पोहोचलोय. बरड इथून बरड 1 किलोमीटर लांब आहे इथून फक्त. आणि व्हिडिओ आजचा लय भारी झाला, मी मजा केली यार आज. पखवाज वगैरे वाजवला, मला इतकं भारी वाटलं काय सांगू. आणि सकाळी फलटणला मला एवढे माणसं भेटले, पण काय होतं जरा सकाळ सकाळ ना लयच वेगळा मूड होता माझा आज, म्हणून मी त्यांचे फोटो काढले, ते फोटो पण त्यांना टाकतो त्यांचे फोटो मी. पण मला सांगायचं हे आहे की ज्या लोकांना वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये यावं त्या लोकांना मी सरळ आवाहन करतो की काल जो मी व्हॉट्सअप नंबर दिला त्या नंबरवर तुमचे व्हिडिओ पाठवा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो अमुक तमुक, ते व्हिडिओ आपण एकत्र घेऊया आणि ते माझ्या व्हिडिओ टाकूया, मग तुम्ही पण घर बसल्या माझ्या व्हिडिओमध्ये सहभागी होऊ शकता. ओके, आता काय झालं माहिती आहे का, बरड इथं जवळच आहे, पण ना गेले की रेंज नसते हो, रेंज नसते, म्हणून मागं थांबलो की हो मग रेंज घेतो, मग व्हिडिओ बनवतो, मग टाकतो, मग थय्यम तकडांग. वेळ आहे संध्याकाळचे 5 वाजून 40 मिनिटे. माऊली 15-20 मिनिटामध्ये बरडमध्ये जाऊन पोहोचतील. मग ती जीभ वळवळ लुळी पळत चालले, शब्द अबोल झालेत, पांगुळली अंगुळे आणि माझे जीभ वळवळे. <laughs> इसी बात पे आज का वीडियो यही खत्म करते हैं और कमेंट कीजिए, बोलिए जय हरि विठ्ठल, श्री हरि विठ्ठल.